नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. बारावीच्या I S C बोर्डाचा निकाल जाहीर झाला असून त्यात ठाणे येथील सुलोचना देवी सिंघानिया शाळेतील मानवविद्या शाखेच्या विद्यार्थी रेहान सिंग संपूर्ण भारतातून पहिला आला आहे. त्याला ninety nine point seventy five percent, चारशेमधून तीनशे नव्याण्णव गुण मिळाले आहेत. आपल्या यशाबद्दल प्रतिक्रिया व्यक्त करताना रेहान म्हणाला की, माझे आई वडील आणि माझ्या शिक्षकांचा मार्गदर्शनामुळे हे यश प्राप्त झाले आहे. मला साहित्य, आंतरराष्ट्रीय राजकारण आणि इतिहास वाचायला नेहमीच आवडते. मला कविता आणि इतरही गोष्टीवर लिहायला आवडते. यू पी एस सीच्या माध्यमातून भारतीय परराष्ट्र सेवेद्वारे देशाची सेवा करणे हे माझे स्वप्न आहे आणि ध्येय आहे. The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.